हॅलो गाईस, तर आता आपण आलो आहोत सामानगड किल्ल्यावरती. सामानगड किल्ला तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे असलेला हा सामानगड किल्ला आहे. आज आपण सामानगड किल्ला फिरण्यासाठी आलो आहोत. तर तुम्हाला तुम्हाला मी हा पूर्ण सामानगड किल्ला दाखवेन. तर बघू शकता, गडावरती जाण्या अगोदरच आपल्याला इथं राईट साईडला हा भीमशाप्पा महाराजांचा एक मठ लागतो. तर ते मठ बघून आपण वरती जाणार आहोत किल्ला पाहण्यासाठी. हा असा भीमशाप्पा महाराजांचा मठ आहे. हे आहे भीमशाप्पाचं मठ. मठाजवळ आता आपण आलो आहोत. हे आहेत भीमशाप्पा महाराज यांचंच हे मठ आहे. बघू शकता, हे त्यांचं मठ आहे.
असे फोटो काढ ग माझ्या मोबाईल.
हे भीमशाप्पा मठाच्या बाजूलाच इथं आहे सामानगड. हा सामानगडचा एरिया आहे पूर्ण. इथं बघू शकता की इथून सामानगड जो सुरू होतो, जो वर आहे तिथं पूर्ण सामानगड आहे. ते सामानगडाला आपण आता तिथं जाणार आहोत सामानगड बघण्यासाठी. आता आपण सामानगडाच्या सानिध्यामध्ये आहोत. सामानगडावरती एक हनुमानचं मंदिरसुद्धा आहे. तुम्हाला दाखवेन मी आता, हनुमानाचं मंदिरसुद्धा आहे. आता हे शाळेची मुलंसुद्धा आलेले आहेत. तुम्ही इथं कशासाठी आलाय?
उपनार शिबिरसाठी आले.
अच्छा, शिबिरसाठी सगळे पोरं आलेले आहेत. कुठून आलाय?
वेगवेगळ्या गावात.
अच्छा, वेगवेगळ्या गावातून हे सगळे पोरं इथं आलेले आहेत सामानगडावरती शिबिरासाठी. पंधरा दिवसासाठी आलाय ना तुम्ही? हे पंधरा दिवसासाठी पोरं सगळे आलेले आहेत. आता आपण आहोत किल्ले सामानगडवरील शिवमंदिर आवारात. तुम्ही पाहू शकता, हा वरून असा नजारा आहे. बघू शकता सामानगड शिवमंदिर. आता हा वरून तुम्हाला असं काहीच दिसणार नाही, पण बघू शकता वरून हा नजारा पूर्ण असा पूर्ण तुम्हाला असं वाटणार नाही की खालती काही आहे. पण आता आपण तिच्या खालती जाऊया तर तुम्हाला कळेल की इथे आतमध्ये भरपूर असे शिवलिंग बांधून ठेवलेले आहेत.
सामानगडावरील शिवमंदिर तुम्ही बघू शकता, हा शिवलिंग आहे इथे. आणि इथे बघू शकता किती आता शिवलिंग आहे इथे, हे सगळे शिवलिंग आहेत. आणि हे पूर्ण आपण आता या डोंगराखालीच आहोत. आता वरून असं पूर्ण हा डोंगर आहे आणि असं खालती हा लपवून ठेवलेला असं शिवमंदिर आहे. तर बघू शकता आपण आता असं चाललेलो आहोत. हे सर्व इथे शिवलिंगच ठेवलेले आहेत. असं पूर्ण हा खालचा नजारा आहे. हा यज्ञकुंड, असं खोल असं यज्ञकुंड आहे. हे कैलास मंदिर. पुन्हा आता इथून वरती जाण्यासाठी हा एक असा लोखंडी आता सध्या बांधलेला आहे, पहिला नव्हता. आता हा लोखंडी असा शिडी बांधलेली आहे, बघू शकता. ते असे खालती फिरतात आहे आणि वरतून असं पूर्ण वरतून पूर्ण असं सपाट तुम्हाला मैदान वाटेल, पण खालती पूर्ण असे शिवलिंग वगैरे आहेत, मंदिर वगैरे आहे खालती. हे शिवाजी महाराजांनी त्या काळी बांधून ठेवलेला हा गड किल्ला आहे. तर मित्रांनो, आपण आता हनुमानचं मंदिर पाहिलं आहे. तर चला आता आपण पुढे जाऊन किल्ला पाहूया, किल्ल्यामध्ये काय काय आहे ते. तर पाहू शकता की हा किल्ल्याचा एक स्वागत करण्यासाठी हा गेट उभारण्यात आलेला आहे. हा आत्ता सध्या स्थितीमध्ये उभारण्यात आलेला हा गेट आहे इथला. आलो आहोत अंधार कोठडीकडे. हा पूर्ण अंधार कोठडी आहे, बघू शकता. असं अंधार कोठडी कोठडीमध्ये जाण्यासाठी इथून रस्ता आहे.
जसं की बघू शकता ही अंधार कोठडी आहे. अंधार कोठडी म्हणजे एक जेल टाईपच पकडा, जेलच समजा. हा जेल पहिल्याच्या काळचा जेल आहे. इथे वरतून वरतून तुम्हाला दाखवतो, चला. वरतून तिथून कैद्यांना खालती टाकायचे, तिथून मग इथं खालती तिकडून जर व-, कैद्यांना टाकलं तर इथं खालती येऊन ते कैदी, अ, बसायचा. हा पूर्ण जेलचा एरिया आहे. पूर्ण अंधार आहे, त्याच्यामुळे अंधार कोठडी असं नाव दिलेलं आहे त्याला. महाराजांच्या काळचा, काळातील हा गड किल्ला आहे. जसं मगाशी तुम्हाला दाखवलं मी, पूर्ण अंधार होता तो, तो हाच एरिया इकडून आणि इथून अशा दोन्ही ठिकाणून त्यांना कैद्यांना आत टाकायचे. अंधार कोठडी, ही अंधार कोठडी होती. आणि मगाशी जसं की आपण आता गेलो होतो खालती, तर तो हा एरिया होता. इथून आपण बघा, तिथून, तिथून त्या शिड्यांमधून आपण असं आत गेलो होतो. आणि याच्याच बाजूलाही एक विहीर आहे, अजून एक विहीर आहे. तुम्ही कोणत्याही गडकिल्ल्यांवर जाल तर तुम्हाला तिथं पिण्याच्या पाण्याची सोय उत्तम प्रकारे करून ठेवण्यात आली होती. बघा, जसं की हा ही आहे विहीर. इथे प्रत्येक जे वास्तू आहे त्याच्याकडे जाण्यासाठी म्हणजे यांनी बोर्ड लावलेला आहे. जसं की बघू शकता महादरवाजाकडे जाण महादरवाजाकडे महादरवाजाकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. तर इथं एकदा बघून येऊया आपण महादरवाजा म्हणजे काय आहे ते नेमका. तर बघू शकता की हा तो महादरवाजा आहे. हा महादरवाजा आत्ताच काही वर्षापूर्वी उत्खनन करून हा शोधून काढण्यात आलेला आहे. ही पाहू शकता इथून पहिला येण्याजाण्याची वाट होती. या सर्व पहिलाच्या भिंती आहेत, बघू शकता या सर्व पहिलाच्या भिंती आहेत, बुरुज आहेत. तर हे दुर्गवीर प्रतिष्ठान जे आहे, दुर्गवीर प्रतिष्ठान, ते या गडकिल्ल्यांची देखभाल करतात. चला तर आपण पुन्हा जाऊया दुस पुढे. हनुमान विहीर किंवा सात कमान विहीर, हनुमान विहीर किंवा सात कमान विहीर नावाने ही विहीर ओळखली जाते. तर बघू शकता ही आहे ती विहीर, सात कमान विहीर. याला म्हणतात की सात कमान आहेत. तर चला मी तुम्हाला आतून सुद्धा दाखवतो की ही विहीर कशी आहे ती. ही वरून तर आपण पाहिली ही अशी आहे. आता आपण आत जाऊया.
Saudagar
हे बघा, ही एक कमान, त्या सात कमानामधील ही पहिली कमान आहे. सात कमान विहीरमधील ही पहिली कमान लागलेली आहे आपल्याला. अशा सात कमान आहेत तिथे, त्यामुळे इथे सात कमान विहीर म्हटलेलं आहे. तर बघू शकता आता ही आहे दुसरी कमान. ही दुसरी कमान आपल्याला फक्त थोडीशी दिसते, ही इथपर्यंत पूर्ण भरलेली आहे विहीर. अशा अजून पाच कमान आहेत ज्या अजून आपल्याला भेटणार नाहीत. ही बघू शकता, ही जी आहे ती ही दुसरी कमान, ही जी आपल्याला लागली ही पहिली कमान आणि त्याच्यानंतरला ही आहे ती दुसरी कमान. अशा अजून पाच कमान आहेत, टोटल सात कमान आहेत. सात कमान म्हणजे ती जी कमान दिसते तुम्हाला ती सात कमान आहे. जसं की तुम्ही आता बघितलं, आपण बघून आलो आता हनुमान विहीर म्हणजे सात कमान विहीर. तर आता आपण जाणार आहोत साखर विहीर पाहण्यासाठी. तर बघू शकता ही जी माझ्या पाठी जी आहे ही साखर विहीर आहे. मी तुम्हाला दाखवतो साखर विहीर. या पाहू शकता ही जी बांधकाम आहे ही आता सध्यामध्ये केलेली बांधकाम आहे. पहा, ही आहे साखर विहीर, पाहू शकता साखर विहीर पाहिली. चला आता आपण निघूया पुढे. पुढे अजून काय काय आहे तुम्हाला मी दाखवेन आता पुढे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेल्या नेसरी खिंडाची लढाई म्हणजेच वेडात मराठे वीर दौडले सात, प्रतापराव गुज्जर व अन्य सहा वीर याच किल्ल्याशी संबंधित आहे. तर आपण आता पोहोचलो आहोत सोंडे बुरुज जवळ. याला सोंडे बुरुज हा असं नाव पडलं आहे. जर तुम्ही नीट जर लक्ष द्याल तर हा हत्तीच्या सोंडीप्रमाणे आहे. बघा, हत्तीची सोंड कशी असते अशी, तशी या हत्तीच्या सोंडेप्रमाणे आहे. त्याच्यामुळे या बुरुजला सोंडे बुरुज असं हा नाव देण्यात आलेलं आहे. हॅलो गाईस, तर आता आम्ही आलो आहोत सामानगड बघण्यासाठी. तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे असलेला हा सामानगड आहे. आता मी सामानगडाच्या सोंडे बुरुज इथे आहे. तर तुम्ही बघू शकता मी जो परिसरामध्ये आता उभा आहे हा सोंडे बुरुज आहे. आणि मी तुम्हाला छोटीशी अशी इन्फॉर्मेशन देईन की सामानगडाला सामानगड असं का म्हणतात, कारण की माझ्या जे पाठी आहे तुम्ही बघू शकता की हा सामानगड एक सेंटरमध्ये येतो, एकदम सेंटरमध्ये वसलेला हा एक किल्ला आहे. या तर बघू शकता हा पूर्ण असा आज नजारा आहे.
सामानगडापस सामानगडावरून हा दिसणारा पूर्ण नजारा आहे. तर मी तुम्हाला याची थोडीशी एक इन्फॉर्मेशन देईन की सामानगडाला सामानगड हे असं नाव का पडलेलं आहे. तर जर तुम्ही सामानगडाची तुम्ही या साईडला बघाल, संकेश्वर, संकेश्वर जवळ एक हरगापूरगड आहे ज्याचं नाव वल्लभगड आहे. त्या वल्लभगड आहे राईट साईडला. आणि तुम्ही लेफ्ट साईडला जर आल तर लेफ्ट साईडला इथं चंदगड येतो. चंदगडजवळ एक पहारगड आहे, पहारगड आहे. आणि असं बेळगाव जवळ एक किल्ला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, वल्लभगड किंवा पहारगड किंवा बेळगावजवळ असणारे जे किल्ले आहेत त्या पूर्ण सर्व किल्ल्यांसाठी जे इथून रसद पुरवली जायची. रसद म्हणजे धान्य धान्य शस्त्र वगैरे जे आहे ते इथून पुरवले जायचे. त्याच्यामुळे हा सेंटरमध्ये यायचा. त्याच्यामुळे जे काही सामान होते, रसद वगैरे साहित्य वगैरे सगळे इथं ठेवायचे. त्यामुळे जी सामान होती ती सगळे इथं ठेवायची. त्यामुळे या गडाला सामानगड असं नाव पडलं, हे सेंटरमध्ये असल्यामुळे. आम्ही सहपरिवार हा पूर्ण सामानगड पाहण्यासाठी आलो आहोत. ही आमची पूर्ण फॅमिली आहे. फोटोशूट वगैरे चालू आहे तिथे. हा थोडासा भाग असा पडलेला आहे, बाकी हा अजूनही व्यवस्थित आहे. तर तुम्ही बघू शकता इथून सामानगडावरनं, सामानगडाच्या सोंडे बुरुजवरनं हा दिसणारा हा नजारा, एक अप्रतिम असा नजारा आहे हा. आजूबाजूची गावं दिसतील तुम्हाला. ही आहे चोरखिंडीचा मार्ग. तुम्हाला चोरखिंड मी दाखवतो, चला आता चोरखिंड दाखवतो कशी असते. बघा, बघू शकता. ही अशी एकदम अंधार गुडूप असा रस्ता आहे, त्याच्या आतून आपल्याला जायचं आहे चोरखिंडीकडे. वाव, तर एवढ्याशा रस्त्यातून आपण आता आलेलो आहोत चोरखिंडीकडे. बघू शकता, चोरखिंड म्हणजे लपून जाण्यासाठी हा जो रस्ता असतो, इथून लपून वरती जाऊ शकतो आपण. चोरखिंड म्हणतात वरती किल्ल्यावरती जाण्यासाठी. त्यावेळी मावळे वगैरे इथून या रस्त्याने वरती जायचे. बघू शकता पूर्ण जंगलसारखा एरिया आहे. अशातून या चोरखिंडीतून कुणाला वाटणारही नाही की हा वरती जाण्यासाठी एक रस्ता आहे इथून. आणि वरती गडावरती जाण्यासाठी, किल्ल्यावरती जाण्यासाठी इथून एक रस्ता आहे. तर आता आपण या रस्त्यातूनच जाणार आहोत. बघा, आपण आलो आपण आता या किल्ल्यावरती, है ना. चोरखिंड, त्यावेळी काढलेले हा चोरखिंड. आपण वरती आलेलो आहोत या चोरखिंडीच्या रस्त्यातून. आणि या चोरखिंडीच्या बाजूलाच आहे
वेताळ बुरुज.
याला वेताळ बुरुज या नावाने सुद्धा ओळखलं जातं. जसं की बघू शकता, हा आहे वेताळ बुरुज. वेताळ बुरुजाच्या नावाने सुद्धा याला ओळखलं जातं. इथूनच इंग्रजांविरुद्ध जो पहिला लढा होता तो इथूनच उठवण्यात आला होता. बघू शकता इथून कसा मस्त नजारा दिसतोय. आजूबाजूचा परिसर पूर्ण किती छान असा दिसत आहे. तुम्ही बघू शकता समोर तिथे एक तलाव सुद्धा आहे. तलावात पाणी सुद्धा आहे मस्तपैकी. आजूबाजूची जे गावं आहेत. या गडामुळेच हा जो तालुका आहे गडहिंग्लज, तर त्या या तालुक्याचं नाव गडहिंग्लज, पहिला हिंगलज होतं. या गडामुळे या तालुक्याला त्या हिंगलजच्या पुढे गड लावून हा गडहिंग्लज झालेला आहे. हा सामानगड किल्ला किल्ल्यावरील अंबाबाई मंदिर आहे. सामानगड किल्ल्यामधील अंबाबाई मंदिर. तर आता आपण आलो आहोत झेंडा बुरुजाकडे. हा आहे झेंडा बुरुज. इथूनच
अठराशे चव्वेचाळीस साली भारतभर झालेल्या इंग्रजांविरुद्ध गडकरी उठावाची सुरुवात याच किल्ल्यावरील या झेंडा बुरुजावरून बंडाचे निशाण फडकवून झाली होती.
या झेंडा बुरुजावरून इंग्रजांविरुद्ध जो उठाव होता तो उठाव करण्यात आला होता. इथूनच जो इंग्रजांविरुद्ध जो उठाव होता तो याच बुरुजावरून म्हणजे झेंडा बुरुजावरून करण्यात आला होता.
चला मित्रांनो, तर पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत एका नवीन ब्लॉगमध्ये.